विरोधी पक्षांवरती वेगवेगळे प्रकारचे आरोप करायचे. एक नागडा पोपट आपण उघडा सोडला होता, जो सतत ओरडत हसायचा, आता सध्या थंड पडलेला आहे. आणि कायमचे तुम्ही सत्तेत बसलेले नाही आहात, उद्या तुमच्यावर पण ही पाळी येऊ शकते. आणि तुमच्यावर आली तर ठीक आहे, पण तुमच्या घरच्यांवर कधी येऊ नये. अरे आता कुठे मंत्री झाले, अजून बूट नीट टेकले नाहीये, अजून खुर्चीवर नीट बसले नाहीये, तर लगेच सीएम पदाचे पैसे गोळा करायला सुरुवात केले. अरे कसे तुम्ही बिंदास लढता आम्हाला माहिती आहे ना. एकेका खासदारकीला म्हणे 30-30 35-35 कोटी रुपये तुम्ही दिले असं आम्ही ऐकलंय. आम्ही जरा 45,000 रुपये टॅक्स भरला अर्ध्या बिल्डिंगचा पूर्ण, तर आम्हाला 5 दिवस ईडी मध्ये बसवून ठेवलं. महा कोण लागतो तुमचा? सगळे सोयरे लागतात. भ्रष्टाचाराचा मार्ग दाखवला, गद्दारीचा मार्ग दाखवला, फुटीचा मार्ग दाखवला, तो हा समृद्धी महामार्ग आहे. कधी सरकारला सत्तेचा माज आला असेल तर तो थोडासा कमी करणं, सरकार जर कुठे त्याची दिशा भरकटत असेल तर सरकारला आपली चूक दाखवून देणं, सरकारच्या समोर आरसा उभा करणं, सरकार जर कुठे भरकटत असेल, कधी सरकारला सत्तेचा माज आला असेल तर तो थोडासा कमी करणं, हे खरं म्हणजे मूळ विरोधी पक्ष नेत्याचं किंवा विरोधी पक्षाचं काम असतं. सगळ्यात महत्वाच्या ज्या गोष्टी मांडायचं आहे, कारण हे आता ह्या सरकारचं शेवटचं अधिवेशन आहे आणि असे एक युद्धशास्त्रामध्ये एक नीती आहे की ज्या वेळेला शत्रूला असं वाटतं की आता आपण हरतोय आणि आता आपल्या हातात काही राहणार नाही, त्यावेळेला ते संपूर्ण राज्य उद्ध्वस्त करून टाकायचं. म्हणजे उद्या जरी शत्रू आपला समोरचा जिंकला तरी त्याच्या हातात काही राहणार नाही, अशा प्रकारची सध्या या सरकारची स्थिती आहे. हे सरकार जे 3 महिन्यामध्ये, अजून याला 3 महिन्याचाच कालावधी आहे, नंतर त्यांची एक्सपायरी डेट आलेली आहे. मग ह्या 3 महिन्यामध्ये किती पैसे खर्च करणार आहे? आणि हे खर्च करताना मी जसं म्हटलं तसं की सगळं उद्ध्वस्त करून टाकायचं, तिजोरीचा खडखडाट करून टाकायचा. आणि तिजोरीचा खडखडाट करताना जेवढा काय लुटून नेता येईल, जेवढा काय ओरपता येईल, जेवढा काय काढता येईल ते सगळं काढून घेण्याचं काम हे आता हे सरकार करते. विरोधी पक्षांवरती वेगवेगळे प्रकारचे आरोप करायचे. एक नागडा पोपट आपण उघडा सोडला होता, जो सतत ओरडत हसायचा, आता सध्या थंड पडलेला आहे. आणि ह्या नागड्या पोपटाने बऱ्याच लोकांवरती हल्ले चढवले. असा भ्रष्टाचार केला, तसा भ्रष्टाचार केला, अनिल परबला आतमध्ये जायचंय, याला आतमध्ये जायचंय, त्याला आतमध्ये जायचंय. आणि त्यांनी रवींद्र वायकरांवरती हल्ला केला की 500 कोटीचा घोटाळा रवींद्र वायकरांनी केला. घोटाळा काय, तर जी जागा रिक्रिएशनसाठी आहे त्याच्यावरती त्यांनी क्लब बांधला आणि त्याच्यातनं पैसे कमवले, म्हणजे प्रोसीड ऑफ क्राईम.
ईओडब्ल्यूने गुन्हा दाखल केला, ईओडब्ल्यूने गुन्हा दाखल केला, ताबडतोब ईडी घुसली, ईडीने चौकशी केली, ते त्यांची मिसेस पार्टनर यांना सगळ्यांना आरोपी बनवून टाकले ईओडब्ल्यूने. ठीक आहे, चौकशी चालू झाली, माणसं घाबरवून टाकली, काही माणसं लालचेने गेली, काही घाबरून गेली, असे वेगवेगळे प्रकार वापरले गेले. काही लोकांना पैशाचा आमिष दिला, काही लोकांना घाबरवून घेतलं आणि वायकर त्या बाजूला गेले. त्या बाजूला जायच्या अगोदर त्यांची हायकोर्टात केस चालली. हायकोर्टात पूर्ण ताकदीने, म्हणजे वायकरांना परवानगी महानगरपालिकेने दिली होती, जसं सरकार बदललं परवानगी रद्द करून टाकली. परवानगी रद्द केल्यावरती वायकर हायकोर्टात गेले. हायकोर्टात पूर्णपणे विरोध केला मुंबई महानगरपालिकेने की यांनी जागेचा वापर चुकीच्या पद्धतीने केलाय आणि म्हणून यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. वायकर तिथे हरले. आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो. सुप्रीम कोर्टात सगळे मोठे वकील लावले आणि पुन्हा हे सिद्ध केलं की वायकर चुकीचे आहेत आणि वायकरांनी गुन्हा केलेला आहे. आणि सगळी आर्ग्युमेंट जेव्हा क्लोजरला आली आणि क्लोज फॉर ऑर्डर मॅटर झाली, ज्यावेळेला प्रकरण फक्त ऑर्डरसाठी ठेवलेलं आहे, अशा वेळेला वायकरांनी पलटी मारली. पलटी कबूतर, मॅटर उलट. लगेच महानगरपालिकेने क्लोज फॉर ऑर्डर झाल्याच्या नंतर ॲफिडेविट फाईल केलं की आम्ही रिकन्सिडर करायला तयार आहोत. अरे मग एवढा वेळ काय करत होते तुम्ही? रिकन्सिडर करायला तयार आहोत, क्लोज फॉर ऑर्डर आहे, उद्या ऑर्डर होणार आहे. अगोदरच्या दिवशी माणूस गेला तिकडे तुमच्याकडे की वॉशिंग मशीन मध्ये गेला, स्वच्छ झाला आणि सफेद कपडे घालून आला. आणि आता काल ईओडब्ल्यूने स्टेटमेंट केलंय की आम्ही गैरसमजात गुन्हा दाखल केला आहे. माझी आपल्याकडे मागणी आहे, ज्या अधिकाऱ्याने वायकरवरती गुन्हा दाखल करायला लावला, ज्या बीएमसी वाल्यांनी ॲफिडेव्हिट दिली की वायकरांनी चुकीचं काम केलेलं आहे, त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई काय करणार ते तुम्हाला सांगावं लागेल. इथे तुम्ही एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकाल अशा प्रकारे खोटी ॲफिडेव्हिट करून, आणि कायमचे तुम्ही सत्तेत बसलेले नाही आहात. उद्या तुमच्यावर पण ही पाळी येऊ शकते आणि तुमच्यावर आली तर ठीक आहे, पण तुमच्या घरच्यांवर कधी येऊ नये. आज वायकरांची मिसेस, वायकरांचे मुले, सगळ्यांवरती तुम्ही गुन्हे दाखल केले. वायकरांनी तर सरळ सरळ सांगितलं, माझ्यासमोर दोनच पर्याय होते, एक तर जेलमध्ये जायचं नाही तर पक्ष बदलायचा.
या अशा प्रकारची दादागिरी करून तुम्ही शेवटी सांगता EOW मध्ये की गैरसमजातना आम्ही गुन्हा दाखल केला. हा गैरसमजातना गुन्हा ज्या अधिकाऱ्याने दाखल केला त्या अधिकाऱ्यावरती कारवाई झालीच पाहिजे, कमिशनर सस्पेंड झालाच पाहिजे, कमिशनरवरती कारवाई झालीच पाहिजे, कारण तुम्ही कोणाच्या तरी आयुष्याशी खेळताय, तुम्हाला कोणाच्या आयुष्याशी खेळण्याचा अधिकार नाही आहे. नाही, मान्य सभापती महोदयांना पटत असेल पण त्या सांगू शकणार नाहीत. मला माहित नाही त्यांच्यावर काय दबाव आहे ते, त्यांच्यावर कुठलं शस्त्र वापरलं मला नाही माहिती, जे 5-6 शस्त्र आहेत त्याच्यापैकी कुठलं वापरलं मला नाही माहिती.
माझ्यावर काय दबाव? बोला. हां,
आणि हे सगळं कमी म्हणून सध्या अजून एक नवीन गोष्ट चालू आहे की नवीन एक सीएम होऊ घातलेत.
परब साहेब, आपण 5-4 मिनिटांनी थांबवूया, नंतर परत प्लीज.
हा हरकत नाही, एक नवीन सीएम होऊ घातलेत.
हो.
आरोग्य मंत्र्यांना सीएम पदाचं स्वप्न पडलंय असं म्हणतात, आणि ते सीएम होण्यासाठी सगळ्यांना फरमान निघालेले आहेत, पैसे जमा करा, आरोग्य मंत्र्यांना सीएम करायचंय. आणि हे पैसे कोणाकोणाकडनं का जमा होत आहेत? हे पैसे सर्व जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी यांना प्रत्येकी 5 लाख रुपये, वैद्यकीय अधीक्षक, सर्व तालुका अधिकारी यांना प्रत्येकी 1 लाख रुपये, असे सगळे पुणे, सातारा, सोलापूर असं सगळं चालू आहे. आता इकडे जी हजूर कोण आहे? इथे जी हजूर एक बीडचा भूमिपुत्र आहे. त्या भूमिपुत्राचं नाव काय? तर रणवीर सूर्यवंशी. हा या सगळ्या घडामोडींचा सूत्रधार आहे, त्यांचा PS. CM करायचंय म्हणे, आयला गळा घोटतील कळलं तर शिंदेना, त्यांचं आरोग्य ठीक ठेवणार नाहीत ते. कोणाकोणाला काय काय स्वप्न पडतात आजकाल. अरे आता कुठे मंत्री झाले, अजून बूट नीट टेकले नाहीये, अजून खुर्चीवर नीट बसले नाहीये, तर लगेच सीएम पदाचे पैसे गोळा करायला सुरुवात केले. अशा प्रकारचा हा जो काही भ्रष्टाचार चाललाय ह्याच्या कहाण्या इतक्या रंजक आहेत की एकेका विभागाला काही कोट्यावधीची त्यांनी टार्गेट दिली आहेत. पुणे विभागातना किती कोटी आले पाहिजेत, सातारा विभागातना किती कोटी आले पाहिजेत, नाशिक विभागातना किती कोटी आले पाहिजेत, असे पैसे गोळा करून काही तुम्ही सीएम होता? हाच तर प्रश्न ना, देणार कोणाला? आणि वरचे जे घेणार आहेत ते काय याचे घेतात काय छोटे मोठे?
ते पण घेतील तर असे हजारोने घेतील ना. ते असे 2, 5, 10 कोटी जमा करून सीएम बनायचं म्हणतायत, तर ते त्यांच्या लोकांना कळलं पाहिजे की बाबा सीएम बनवण्यासाठी किती लागतात, कसे लागतात, किती द्यावे लागतात. ह्या सगळ्या गोष्टींचा हा जो काही विषय आहे ना, ह्या कहाण्या तर इतक्या भयानक आहेत. आणि म्हणून मध्यंतरी असं म्हटलं जात होतं की त्यांच्याकडनं राजीनामा मागितला, कानावर गेल्या ना गोष्टी, त्यांचा राजीनामा घेतायत. त्या मध्यंतरी बातम्या आल्या होत्या बाहेर की आरोग्यमंत्र्यांचा राजीनामा घेतायत. आम्ही पण विचार केला का, तर म्हणे यांचं स्वप्नच भंग करून टाकायचंय, ह्याच पदाचा राजीनामा घेऊन टाका. आणि म्हणून ह्या सगळ्या कलेक्शनचा, त्याला स्वीट मेसेज म्हणतात. आणि हे स्वीट मेसेज आरोग्य सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रत्येक गोष्टी पाहिजे. म्हणजे पदोन्नती पाहिजे पैसे, पोस्टिंग पाहिजे पैसे, पोस्टिंग नको आहे तिथे राहायचंय पैसे. काय चाललंय? अनिल पाटील साहेब, तुम्हाला तरी हे मंजूर आहे का? 100% मंजूर नसेल. मग का राहिलेत तिथे? असं होत नसावं असं तुम्हाला वाटतंय, पण असं होत असेल तर तुम्हाला राहावंसं वाटेल का तिकडे? आता आपण मला विचाराल काय, तर मी सांगेन की हे बजेट इलेक्शनसाठीचं बजेट आहे. इलेक्शनसाठीचं बजेट याच्यासाठी की आता जे काय मंजूर झालेले आपले जे काय प्रकल्प आहेत, ज्या प्रकल्पांना आपण मान्यता दिलेली आहे, हे प्रकल्प देऊन टाकायचे, वर्क ऑर्डर, मोबिलायझेशन फंड देऊन टाकायचा आणि मोबिलायझेशन फंडमध्ये एस्केलेशन कॉस्ट वाढवायची आणि त्याच्यातनं कमिशन घेऊन उद्या ह्याच पैशावरती उद्या निवडणुकांना सामोरं जायचा. हेच पैसे उद्या निवडणुकीला वापरले जाणार आहेत. मग आपण मला विचाराल की असं कसं, तर मग मी आपल्याला सांगेन कसं ते. आता MSRDC म्हणजे आपल्याला माहिती आहे की ज्या MSRDC ने समृद्धीने भ्रष्टाचाराचा मार्ग दाखवला, गद्दारीचा मार्ग दाखवला, फुटीचा मार्ग दाखवला, तो हा समृद्धी महामार्ग आहे. आणि या समृद्धीची डुप्लिकेट किंवा या समृद्धीचा पुन्हा रिप्लिका आता पुन्हा येऊ घालतोय. आज आपण बघताय की साधारण महाराष्ट्रामध्ये जी टेंडर निघाली गेली MSRDCच्या माध्यमातून, ह्या MSRDCच्या टेंडरमध्ये जी टेंडर निघाली गेली, ही टेंडर कोणाला मिळाली? एक Navayuga, Oriental, L&T, Ircon infrastructure, Jaykumar, Megha, Megha तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जयकुमार आणि वेलस्पन. यांना कुठलं मिळालं? विरार टू अलिबाग. किती लेनचं? 8 लेनचं. याची ओरिजिनल कॉस्ट काय होती टेंडरची? 20,014 कोटी पॉईंट 17.
आणि कॉस्ट कोटेड बाय बिडर, बिडरने किती केली? 26,299.34, म्हणजे 6,000 कोटी अबव टेंडर, 6,000 कोटी अबव टेंडर. हे चाललंय आपलं वसई ते अलिबाग, हे झालं एक टेंडर. दुसरं टेंडर कुठलं आहे? नागपूर गोंदिया चंद्रपूर. हे टेंडर कोणाला मिळालं? हे 11 लोकांना मिळालं. कोण आहे ते 11 लोक? एफकॉन इन्फ्रा, NCC म्हणजे Nagarjun, Patel, JR infra, Gawar, HG infra, BSCPL. हे टेंडर कितीचं होतं? जी कॉस्ट आपण पुटअप केली ते टेंडर होतं 19,017.24 कोटीचं. बिडरने किती केलं? 25,243.41. विचार करा की किती अभाव. पुन्हा ह्या प्रोजेक्टला टेक्निकल सँक्शन नाहीये, ह्या प्रोजेक्टला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल नाहीये, याला कॅबिनेट अप्रुव्हल नाहीये, याला कुठली जॉईंट मीटिंग नाहीये आणि ह्याला लँड ऍक्विजिशनचं पण नाहीये. मग कशाच्या आधारावरती तुम्ही हे दिलं ऑर्डर? मग हा भ्रष्टाचार नाही तर काय आहे? हा भ्रष्टाचार म्हणजे हे जे काही वरचे पैसे आहेत, हे वरचे पैसे हे तुमचा इलेक्शन फंड आहे. अरे कसे तुम्ही बिंदास लढता आम्हाला माहिती आहे ना. एकेका खासदारकीला 30-30 35-35 कोटी रुपये तुम्ही दिले असं आम्ही ऐकलंय,
50, 100.
म्हणजे कमीत कमी.
श्रीकांत भारतींना कसं सहन होत आहे?
हेच का तुम्हाला शिकवलं संघामध्ये? नितीनजींचा तर विचारच नाही करू शकत कोण. पण हे एवढे पैसे येतात कुठून? हे पैसे आले कुठून? हे पैसे हे असे निवडणूक फंड म्हणून तुम्ही जमा करताय, म्हणजे 50-60 हजार कोटीचा जो काय हे जे टेंडर होते, कुठलाही अप्रुव्हल नाही, कुठलाही त्याच्यावरती प्रक्रिया नाही, कायदेशीर नाही, म्हणजे कायदा मानायचाच नाही असं ठरवलंय, कोणाला विचारायचंच नाही असं ठरवलंय. म्हणजे कोण आम्हाला विचारणार नाही. आम्ही जरा 45,000 रुपये टॅक्स भरला अर्ध्या बिल्डिंगचा पूर्ण, तर आम्हाला 5 दिवस ईडी मध्ये बसवून ठेवलं. 10-10 वेळा आमची चौकशी झाली, 4-4 खोटे गुन्हे आमच्यावरती दाखल झाले. मग ह्यांना कोण विचारणार नाही की नाही? कालच खालच्या हाऊसमध्ये रोहित पवारांनी एका अधिकाऱ्याची 3,000 कोटीची प्रॉपर्टी काढली. ते सुद्धा 3-3 वेगवेगळ्या बायकांच्या नावाने, त्यांची माहिती कमी आहे, ते माझ्या शेजारी राहतात, अजून उरलेल्या मी सांगितल्या असत्या.
आता हे जमा करणारा अधिकारी कोण आहे? आता इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रमुख कोण आहे? कोण हे जमा करतोय सगळे पॅकेट्स मधले पैसे? ही सगळी नावं आली पाहिजेत बाहेर. आज आम्ही हे तुमच्या समोर मांडतोय, याची उत्तरामध्ये आम्हाला अपेक्षा आहे की या उत्तरामध्ये हे सगळं आलं पाहिजे. मंत्री सरळ सरळ खोटा बोलतायत. अरे काय चाललंय काय? तुम्हाला कोणाची भीती आहे की नाही? या उच्च सभागृहामध्ये तुम्ही सरळ सरळ दिवसा ढवळा खोटा बोलता आणि जर तुम्हाला चुकीचा ब्रीफिंग जर अधिकारी देत असेल तर त्या अधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे. चुकीचं सांगता तुम्हाला अधिकारी आणि तुम्ही सरळ सरळ येऊन खोटा बोलताय. मागच्या 3 अधिवेशनापासून मी ओरडतोय, जे 3 अधिकारी ज्यांना चुकीचं प्रमोशन दिलं गेलं त्यांना परत मागे घ्या. सभापतीने निर्देश दिले तरी देखील अधिकारी मागे जात नाहीयेत. म्हणजे काय मोजायचंच नाही असं ठरवलं का आम्हाला? आणि आम्हाला तर नाही तर नाही, कमीत कमी त्या अध्यक्षांच्या खुर्चीचा तर अपमान करू नका. 4-4 वेळा तुम्हाला निर्देश दिले जात आहेत तरी देखील तुम्ही त्याच्यावरती कारवाई होत नाहीये. मुख्यमंत्री सांगतात कारवाई करा. आणि कोणाचा जावई आहे, कोण कशाला वाचवतंय त्यांना एवढं? आणि एवढं वाचवून तुम्ही काय करणार आहात? महाराष्ट्राच्या जनतेला लुटतायत जे लोक, त्यांना शिक्षा करण्याचं काम मंत्र्याचं नाहीये, त्यांना शिक्षा करण्याचं काम सरकारचं नाहीये. मग काय चाललंय काय या सभागृहामध्ये? का फक्त विरोधी पक्षाने फक्त बोलायचं, ते ओरडायचं आणि सरकार एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं, त्याच्यासाठी हे सभागृह आहे. आणि हे जर असं चालणार असेल तर सभागृह काय, मला असं वाटतं हे तुमचं शेवटचंच आहे. पुढच्या वेळेला जर असे जर बेफिकीर असेल तर पुढच्या वेळेला येणार नाही परत. आणि म्हणून माझं मत असं आहे की मुंबई महानगरपालिका, नाही, मुंबई महानगरपालिका इतके माजलेत अधिकारी, ते गेले 2.5 वर्ष प्रशासक आहे. हा प्रशासक असल्यामुळे कोण कोणाला मोजतच नाहीये. आमच्या लक्षवेधी अजून लागलेल्या नाहीये, ज्याच्यामध्ये हजारो कोटीची माफी दिलेली आहे कोणाला न विचार.
परब साहेब.
आणि म्हणून.